नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आज आपण पाहणार आहोत की वसुंधरा आणि रम्याच्या हाती सुनीताने पेन ड्राईव्ह दिलेली असते आणि त्या दोघी अतिशय आनंदित झालेल्या असतात आणि रम्या म्हणते की ह्या पेन ड्राईव्हमध्ये काव्या आणि तिच्या बॉयफ्रेंडचा व्हिडिओ आहे आणि हाच व्हिडिओ आपण पार्थला दाखवायचा आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर पार्थ आणि काव्याचं नातं कायमचं तुटून जाईल आणि त्या दोघी अतिशय आनंदित झालेल्या असतात. तर इकडे आपण पाहतो की नंदिनी ज्याने आजीचा हार विकत घेतलेला होता त्याला भेटायला गेलेली असते आणि तो व्यक्ती म्हणतो की ही नंदिनी मी तुला गिफ्ट दिलेला हार परत मागायला आल्या आहेत आणि ती बाई बोलते की हाच हार आहे का तुमचा नंदिनी? नंदिनी बोलते की हो. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये नंदिनीला आजीचा हार परत मिळणार मिळणार का हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.